नमस्कार मंडळी, आज आपण मिसळ पाव मिसळची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं पाववाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले छान गोल्डन ब्राऊन खोबऱ्याचे काप झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. ते सुद्धा छान परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा थोडासा रंग बदलला की एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तोही बारीक चिरून त्यामध्ये टाकायचा आहे. 1 इंच त्याचबरोबर 1 इंच आलं, 5-7 लसण पाकळ्या आणि टोमॅटो थोडा नरम झाला की गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलाही मसाला ॲड करायचा नाही, कारण त्याची चव जी आहे ती निघून जाते. मिक्सरला छान असं थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, वाटून घ्यायचं आहे. तर आपला मसाला छान असा तयार झालेला आहे, बघू शकता खूप छान पद्धतीने तयार झालेला. आता त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे. आपण इथं मिसळची रेसिपी पाहतोय, त्याच्यामुळे तेलाची कंजूशी अजिबात करायची नाही. पाव चमचा जिरे छान तडतडल्यानंतर आपण वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर मिश्रणाचा करपल्यासारखा वास येतो मसाल्याचा. तर बघू शकता मसाला आपला छान असा भाजलेला आहे. आता आपण त्याच्यात कोरडे मसाले ॲड करणार आहोत. हळद टाकायचे, गरम मसाला, घरगुती लाल तिखट, थोडंसं हिंग आणि घरगुती काळं तिखट. हे सगळे मसाले मी घरी तयार केलेले आहेत. मी कुठलाही बाहेरचा मसाला वापरत नाही. तर हे मसाले टाकून अजून एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून 2 ते 3 मिनटं छान भाजायचे, म्हणजे त्याचा रंगही बदलतो आणि तेल सुटेपर्यंत मसाले भाजायचेत, म्हणजे चव छान येते. आता आपण ह्याच्यात मी इथं मटकी उकडून घेतलेली नाही आहे, अशी मटकीला फक्त मोड आलेले आहेत. एक मोठी वाटी मटकी मोड आलेले घेतलेले ते टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान मिक्स केल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी गरम टाकायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्याने तरी छान येते. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते छान भांडं स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण त्याला मसाला भरपूर लागलेला असतो. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक 10 मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. 10 मिनटानंतर खूप छान या पद्धतीने एकदा मस्त अशी एकदा ट्राय करा. बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत, आपल्या मिसळला छान असा कट आलेला आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. कुठलाही बाहेरचा मसाला ॲड झालेला नाही. आता आपण मिसळ असेंबल करणार आहोत. पहिल्यांदा मटकी घालायची आहेत, भरपूर सारा फरसाणा, कांदा, कोथिंबीर आणि वरून कट. आपल्या मिसळला खूप छान असा कट आलेला आहे. तर बघू शकता आपली मिसळ मस्त अशी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्ही जर या पद्धतीने ट्राय केली तर बाहेरची मिसळ तुम्ही खाणारसुद्धा नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.